नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
पुढे गेले त्यांच्या शोधित मारग, चला जाऊ माग घेत आम्ही. वंदू चरणरज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुनी सांडूया. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने, नाम संकीर्तने गोविंदाच्या. जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया.
या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात,
पुढे गेले त्यांच्या शोधित मारग, चला जाऊ माग घेत आम्ही.
पुढे गेलेल्या संत सज्जनाच्या मार्गाचा शोध घेत त्याच मार्गाने आपण त्यांचा माग घेत पुढे जाऊ.
वंदू चरणरज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुनी सांडूया.
त्यांची चरणवंदना करू, त्यांचे उष्टे सेवन करू, म्हणजेच त्यांची सेवा करू आणि त्यामुळे आपल्या पूर्वकर्माच्या पापाची होळी होईल.
अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा.
आणि असं करून मिळालेल्या ज्ञानभक्तीचे भांडवल पदरी बांधून विठ्ठलाला वश करू.
अवघे होती लाभ एका या चिंतने, नाम संकीर्तने गोविंदाच्या.
गोविंदाच्या केवळ नामस्मरणाने व चिंतनाने जीवनातील सर्व लाभ प्राप्त होईल.
जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ.
जन्म मृत्यूच्या येरझाऱ्या संपतील आणि संत सहवासाने हा जन्म सार्थकी लागेल.
तुका म्हणे घालू जीवपण चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया.
तुकाराम महाराज म्हणतात की या मार्गाने गेले असता, म्हणजेच संत सज्जनाच्या सहवासाने, भगवंताच्या नामस्मरणाने, चिंतनाने आपल्याला मोक्षरूपी माहेराचा लाभ होईल. जय हरी विठ्ठल.